नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, Krushi with Rushi या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण या अशा एका शेतकऱ्याच्या द्राक्ष पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. जवळपास 25 वर्षापासून ते द्राक्ष शेती करतायत आणि एकदम चांगल्या पद्धतीने. तर त्यांना गेल्या काही वर्षांपासून राज्यस्तरीय पासून तर गाव पातळीपर्यंत पुरस्कार प्राप्त असे ते शेतकरी आहेत. आज त्यांनी एकदम रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपल्या द्राक्ष पिकामध्ये घेतलेले आहे. तर याची संपूर्ण माहिती आज आपण त्यांच्या मुलाखतीद्वारे घेणार आहोत. आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आज आपल्यासोबत आहेत एक आदर्श द्राक्ष उत्पादक शेतकरी, त्यांचा परिचय आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार शेतकरी बांधवांनो, आणि आजला तुम्ही आमच्या शेतावरती इथं व्हिजिट करण्यासाठी आलेले आहात, किंबहुना आमची माहिती विचारण्यासाठी आलेला आहात, तर तुमचं प्रथमतः धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर आम्ही आता 2 वर्ष झाले आहे सगळं, म्हणजे पहिलं थोडं थोडं सर, पहिलं रासायनिकच करत होतो सगळं, पण रासायनिकचे प्रॉब्लेम विविध जाणू लागले, शेतीनंतर नापीक व्हायला लागलेली आणि सगळं रोगराई ही शेतीला पण वाढलेली, मानवाला पण वाढलेली.
बरोबर.
त्यानुसार मग आम्ही वरती वरती काम करत असताना, अवॉर्ड मिळवत असताना मुख्यमंत्री साहेबांनी त्याच वेळेस मला सूचित केलं होतं का पुढं भविष्य असं असं येणार आहे बुवा, जैविकला आम्ही प्राधान्य वगैरे. तर त्यांचा मला तो मुद्दा पटला ज्यावेळेस मला अवॉर्ड दिला त्यावेळेस. आणि एका पुणे जिल्ह्यातून प्रथमच मला त्यावेळेस 2014-15चा अवॉर्ड शेतीनिष्ठ भेटलेला आहे.
अरे वा.
आणि तेव्हापासूनच मी मनामध्ये चंग बांधला होता का आपल्याला जैविकवर काम करायचं. आणि तेव्हापासून थोडी थोडी मी सवय लावलेली. कधीच आपल्याला कोणतीही सवय लावायची असेल तर ती थोडी थोडी सुरुवात करायला लागते, एकदम आपण बदलू शकत नाही मित्रांनो. त्यानुसार मी थोडा थोडा माझ्यामध्ये चेंज करून एक 20%, 30%, 40%, आता मी जवळजवळ 100% म्हणजे 90% तर पार ओके. थोडाफार आधार केमिकलचा घेतो, नाहीतर नाही, थोडा लागतो, कारण त्यांचा फर्मेंटेशनसाठी थोडं लागतं नाही म्हटलं तरी.
बरोबर.
त्यासाठी मग आता पूर्णपणे माझं 25 एकरवर काम चालतंय, सगळं जैविकवर मी काम करतो आहे. आत्ता सुद्धा जागेवर तुम्ही बघितलं 110 रुपयांनी सगळा माल बुक केलेला आहे त्या पार्टीनं.
110 रुपयांनी एक्सपोर्ट साठी दिलाय का लोकलला?
हो, विघ्नहर्ता सप्लाय म्हणून आहे, ते अख्ख्या मुंबईमध्ये मॉलला माल पुरवतात आणि जैविक असल्यामुळं त्यांनी म्हटले एक दाणा सुद्धा कोणाला द्यायचा नाही माझ्याशिवाय म्हणून.
ओके, मॉलला जात. मागणी जास्त आहे.
हो, आणि रोजचा माल 1.5-2 टन कटिंग नेत आहेत करून. आणि विशेष म्हणजे पहिल्याच वर्षाला आहे सर हा माल, पहिल्याच वर्षाला म्हणजे माझी पहिली टर्म संपलेली आहे, 25 वर्षाची जी कारकीर्द असती तर 15 वर्षाची इनिंग संपलेली आहे.
पहिल्याच वर्षाचा बाग आहे. अरे वा. हा हा.
त्याच्यानंतर परत हा आता पहिल्याच वर्षाला याला माल लागलेला आहे. तुम्ही बघतायत 1-1 किलो पर्यंत बंच झालेले आहे.
पाहू शकता आहे ते पाहू शकता.
बेरी साईज 25 ते 30 पर्यंत mm पर्यंत माल आहे.
एक एक गाडभर
आणि बेरीची लांबी जवळजवळ 1.5 ते 2 म्हणजे इंच इथपर्यंत लांबी.
इंच एवढे लांब आहे.
आणि कुठलंही क्रॅकिंग नाही, पूर्ण कलर आलेला आहे. आणि तुम्ही बघतायत पहिल्याच वर्षात 6, 6, 7 किलो माल, 10 किलो माल सुद्धा काही काही झाडांना दाखवतोय.
झाडांना लागले.
काही 1.5 किलोचे घडे आहेत, काही 1 किलोचे घड आहेत. ही व्हरायटी किंगबेरी लाजवाब फुगते.
किंगबेरी व्हरायटी.
हो, हिला 150 रुपयापासून मार्केट स्टार्ट होते. आता हिचा सौदा माझा कदाचित 125 रुपयाने होईन, झाले आमचं बोलणं अजून, म्हणून हिचं कटिंग राहिलेलं आहे.
ओके.
पण मागची तुम्ही जम्बो म्हणून व्हरायटी तिथे 110 रुपयाने सगळे त्यांनी बुक केलेली अख्खी आणि ती संपत आलेली, 1-2 दिवसाचं काम राहिलेली म्हणजे संपलं.
हां हां बुक केलेली. बरोबर.
तर आता माझा कांदा बी असं सगळं सर्वच मी जैविक करतोय.
जैविक. आता तुम्ही म्हणता जैविक पद्धतीने, तर जैविक पद्धतीने कशा पद्धतीने कोणकोणती उत्पादनं तुम्ही यासाठी वापरता?
आणि हे बघा, आता माझी स्वतःची पण कंपनी, मी पिंपळेश्वर गोअमृत म्हणून जैविक टेक्नॉलॉजीचं ऑल इन वन म्हणून पिंपळेश्वरचं गोअमृतचं, आणि ते पण माझ्याकडं सर 40 गाय आहेत.
40 गाय तुम्ही स्वतः बनवता?
जे 40 गायांची जी स्लरी वगैरे बाहेर डम्पिंग होती ना, एक म्हणजे त्याच्यावर गॅस बनवलेला आहे, मी गॅस युनिट बसवलेलं आहे आणि गॅसपासून फर्मेंटेशन होऊन जी स्लरी बाहेर पडते त्याच्यात मी प्रोसेस करतो. आणि एक नवीन फॉर्म्युला मी शोधून काढलेला आहे. एक 4-5 वर्षात मी स्वतः त्याच्यावर काम करतो आहे. कितीतरी वेळा शॅम्पलिंग माझं आहे, पुण्याला आहे, KVKला आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि त्या शॅम्पलिंगमधून मी असा एक नवीन स्वतःचा फॉर्म्युला तयार केलेला आहे, जेणेकरून एक 10 लिटर जी स्लरी सोडली ड्रीपमधून सोडा किंवा खालून पाण्यातून सोडा, तर कम्प्लिटली एक ट्रक ट्रॉलीचं खत असतं ना, एक ट्रक म्हणजे एक ट्रॉलीचं खत, तेवढी ताकद त्या 10 लिटरमधून मित्रांनो भेटते त्या स्लरीतून.
हां, ट्रॉली खत.
तुम्ही अनुभव घेऊन बघा.
अरे. हां हां
आणि मी स्वतःच शेणखत असून सुद्धा आता डायरेक्टली शेणखत टाकीत नाही तर स्लरीतून, कारण काय ते डेव्हलपच मी असं केलेलं आहे कल्चर का सगळ्यात मेन फील्ड काय समजा दूध हा सकस आहार असतो, तसा जमिनीसाठी सकस आहार असेल तर ते शेणखत आहे.
फक्त स्लरी सोडत. बरोबर. बरं.
मग तो शेणखताचा अर्क आणि त्याच्यावर मी सर्व प्रकारचे आपल्याला फॉर्म्युले लागतील तसे आपण समजा 24-24चा फॉर्म्युला आहे, 10-26चा फॉर्म्युला आहे, हे सगळे मी जैविकमध्ये तयार केलेले आहेत. आणि ते विकसित म्हणजे सगळे वॉटरमध्ये तयार करतायत सगळ्या कंपन्या.
ओके. हा.
पण मी एकमेव असा माणूस आहे का मी ते फर्मेंटेशन याच्यावर केलेलं आहे, शेणखतावर केलेलं आहे आणि इतक्या लाजवाब रिझल्ट आहेत.
करून.
म्हणजे सेंद्रिय ना, म्हणजे शेणखत घालायची सुद्धा म्हणजे ती स्लरी दिली तर त्याचा हेच आहे ना, मग त्याच्यामुळं काही शेणखत डायरेक्टली घालायची गरज नाही, त्याचाच अर्क आहे म्हणल्यानंतर शेणखत भेटतं आणि त्याची डबल टिबल ताकद वाढलेली आहे त्या जीवाणूंची, त्याच्यामुळं खूप काम करतायत जमिनीमध्ये ते.
भेटतंय जीवाणू जमिनीमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने कर.
आणि आज ते माल बोलतायत पहिल्याच वर्षाला एवढे रिझल्ट आहेत. बघा तुम्ही समक्षा, तुम्हाला कांद्याच्या प्लॉटवर पण नेऊन दाखवतो, अर्धा किलोचे, 1 किलोचे, 1.5 किलोचे, 2 किलोपर्यंत घड तुम्हाला दाखवतो.
चालेल. आहेत.
हा, तुम्ही पाहू शकता.
नाही पाहू शकता आपण प्लॉट मध्ये फिरलोय, सर आहेत आपल्यासोबत, जाधव सर आहेत जे ग्रीन प्लॅनेट साठी आपल्याला इकडे मार्गदर्शन करतात.
हो हो, हा
एकदम चांगल्या पद्धतीने त्यांचं सुद्धा काम आहे. तर
हा सर, हा ग्रीन प्लॅन्टचं सुद्धा मी म्हणजे पूर्ण वरचं शेड्यूल माझं आणि त्यांचं कॉम्बिनेशन करून हे माल बनवलेला आहे सर.
ओके.
ग्रीन प्लांटचे सगळे
ते काय काय वापरले त्यामध्ये आपण?
त्यांच्यामध्ये त्यांचे बरेचसे FC वगैरे, FC आहे फंगीसाईड म्हणून, का जी पावडर अशी आहे का तिच्यातून काय बुरशीच येत नाही राव.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एवढं सोपं काम झालेलं आहे. म्हणजे आपल्याला वाटतं जैविक जैविक, पण एकदम टॉपचं काम करते.
हम्म.
तुम्हाला बागेत कुठं भुरी दिसती, करपा दिसतो, माल काढायला आलाय तरी ग्रीन पानं आहेत का नाही, मग ही हा कॅनॉपी त्यांचं ग्रो असन, परत नायट्रोकिंग आहे, ब्लूम आहे, खूप प्रॉडक्ट आहेत.
नाही दिसले. आपण फिरलोय पूर्ण प्लॉट. आहेत आहेत, कॅनोपी वगैरे व्यवस्थित आहे अजून. हम्म. हम्म. हम्म.
साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे 20-25 प्रॉडक्ट आहेत त्या कंपनीचे, ज्या ज्या हा म्हणजे आपल्याला फुगवणीसाठी, वाढीसाठी, रोगासाठी, कीटकांसाठी, तुम्हाला सगळं पसरवण्यासाठी सगळं आपल्याला हवं तसं करता येतं.
हम्म. तुम्ही वापरलेत बऱ्यापैकी. हम्म. ओके.
म्हणजे सगळी टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे अशी एकमेव कंपनी एकदम भारी, एकदम भारी.
हा बरोबर आहे. आता बऱ्यापैकी शेतकरी आता आपल्याला विचारतात का आपल्याला सेंद्रिय पद्धतीने करायचंय, जैविक पद्धतीने करायचं, त्यासाठी त्यांचा संभ्रम हाच असतो कोणतं जैविक प्रोडक्ट वापरायचं.
हा हो हा
कारण आज मार्केटमध्ये पाहतोय विविध कंपनी येतात, कुणाचं काय किती भेसळयुक्त असतं आपल्याला माहित नाही.
हा.
तर शेतकऱ्यांसाठी ज्यांनी सांगितलंय.
नाही, ही इंटरनॅशनल सर, इंटरनॅशनल कंपनी हिला म्हणजे केंद्राचा अवॉर्ड आहे, ISO mark आहे ह्या कंपनी.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना त्यांचे प्रॉडक्ट वाटले तर घ्या ना, ते घेऊन त्यांच्या किमती पण अशा हा कडक पैकी.
हम्म. नाही आहेत, आपण बऱ्यापैकी प्लॉट वरती व्हिजिट करतोय, पाहतोय, एक चांगल्या पद्धतीचे रिझल्ट त्या शेतकऱ्यांना मिळत आहेत.
हो हो
आणि कसं आहे, आपण हे शेतीसाठी शेतीचं आरोग्य चांगल्या पद्धतीने टिकवतोय आणि माणसाचं पण, जसं तुम्ही बोलला तसं.
हो हो
तर जैविक शेती ही काळाची गरजच आहे, त्यासाठी योग्य उत्पादन त्यासाठी वापरणं गरजेचं आहे.
हो.
नुसतं जैविक शेती म्हणून आपण हा.
नाही नाही, ती जैविक शेती का करायची आहे तर बाबा नो, हे रासायनिक शेती रासायनिक वापरून वापरून आपली माता आहे, जमीन ही माता आहे, भूमाता आहे, तिचं आरोग्य सांभाळलं तर आपलं पण आरोग्य अबाधित राहील.
हम्म.
काय होते आज तिचं पण आरोग्य धोक्यात आले, मानवाचं पण आलेलं आहे.
बरोबर. हम्म.
म्हणून मी ह्याच्यावर काम करायला लागलेलो आहे का सध्या पैसा ही बाब बाजूला राहू द्या, पण आपल्या जमिनीचं म्हणजे भूमातेचं आरोग्य म्हणजे तिचं आयुष्य वाढलं पाहिजे.
हम्म.
त्याचप्रमाणे आपल्या मानवाचं आपल्याला चुक हे सगळं यंत्रणा जी आपली भारत सरकारची थोडीशी ना म्हटलं तरी थोडंसं वेगळ्या दिशेने गेलेली आहे.
हम्म.
जैविक वाढवायचा आम्ही खूप केंद्रापर्यंत प्रयत्न करतोय.
हम्म.
कारण का माहितीये का, मानवाचं आरोग्य आज धोक्यात आलेले आहे, जमिनीचं आरोग्य धोक्यात आलेले आहे, पुढच्या पिढीसाठी काय, म्हणून आम्ही स्वतःच ही बदल करायचं ठरवले.
हम्म. काय?
आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा आम्ही सांगतो म्हणजे तुमच्या भल्यासाठी सांगतोय का त्याच्यातून आमचा काही फायदा नाही.
हम्म.
बाबांनो, आपण आपलं अन्न तयार करा. पूर्वीची माणसं 100-100 वर्ष जगायची, आता आपण जगू शकत नाही. त्याचं एकमेव कारणच हे, याचा मेन पायाच इथे आहे का चुकीचं आपण काम करतोय, चुकीचा आहार प्राशन करतोय, त्याची शिक्षा मग आपल्याला येईल.
हम्म.
तर हे सगळं वाचवायचं असन, हा रास थांबवायचा असन तर आपल्याला आता यापुढं जैविक शिवाय पर्याय नाही. निदान तुम्ही मार्केट नका करू, माझं म्हणणं आहे तुम्ही स्वतःचं अन्न स्वतः बनवा.
स्वतः घरच्या पुरतं.
प्रत्येकाने कुटुंबात 5-5 10-10 झाडं लावा.
हम्म.
आमच्याकडून तुम्ही ते जैविक टेक्नॉलॉजी सगळी तुम्ही माहिती करून घ्या. 24 तास तुम्हाला माझ्या नंबरवर ती माहिती भेटन, कधी विचारले ते बाबा.
नंबर सांगा एकदा.
माझा नंबर सर 9890811913 आहे. तर तुम्हाला जैविकबद्दल अशी काही टेक्नॉलॉजी हवी असेल तर माझ्याशी संपर्क साधा.
ओके.
तुम्हाला कुठल्या वेळेस कोणती उत्पादन वापरायची आहेत, काय करायचं याच्यासाठी मला भेटू शकता किंवा फोन करू शकता. तुम्हाला आम्ही सल्ला तर मोफत देऊच आहे आणि शिवाय या ग्रीन प्लॅन्टचे अधिक अबद्दे बायोटेकचे आणि आमचे पिंपळेश्वर गोमृत अशा 3-4 कंपन्यांचं तुम्हाला इथं औषधं म्हणजे खालून वरून सगळं काम करता येऊ शकतं.
बरोबर.
कुठलाही रोगराई येणार नाही. ही आम्ही स्वतः इथं काय स्वतःच घेतोय आम्ही 25 एकर काम.
हा, स्वतः शास्त्रज्ञ आहे आपण.
हा, त्याच्यामुळं काय कोणाला डेमोन बेमो आम्ही स्वतःच बघतोय इथं स्वतः.
काय?
तुम्ही बघा येऊन स्वतः आम्ही आमच्यावर काम चालू आहे, 2 वर्ष झाले आम्ही.